नमस्कार, मी मृण्मयी.
नमस्ते, मी कल्पना.
आमच्या या आजी नातीच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि
मी शुभेच्छा. आज आपण बेसनाचे दोन प्रकार ब बनवणार आहे. सगळ्यांना वाटतं बेसनाचे दोन प्रकार म्हणजे एकसारखे असतात.
झुणका लाल तिखटाचा असतो आणि तव्यात बनला जातो आणि पिठलं लपलपीत असतं.
हिरव्या मिरचीचा करतात पीठ. आणि झुणका नेहमी कढईत नाही बनवायचा किंवा पातेलीत नाही. झुणक्याला नेहमी असं पसरटच भांडं घ्यायचं, कारण त्याच्यामुळं तो झुणका छान होतो. आणि त्याचे एक म्हणजे ह्याला थोडंसं तेल जास्त लागतं. तर आता मी हे तेल टाकून घेतलं आहे. आता इथं आपलं तेल तापत आलं आहे. आपण ह्याच्यात टाकणार आहे मोहरी, जिरे, त्याच्यात आपण टाकणार आहे हिंग. हिंग जरा बऱ्या प्रमाणात टाकायचा, कारण ते बाधत नाही. आणि खूप सारा असा बारीक घेतलेला लसूण. आता हा लसूण आपण सगळा सोनेरी रंगावर परतून घेणार. सोनेरी रंगावर आपला लसूण होत आलेला आहे.
चला आता मी कांदा टाकू.
आता टाकून घेऊ.
बघा जेवढा बास का
अजून थोडा घाल, थोडा थोडा, बस बस बस. आता ह्या लसूण छान तांबूस रंगावर झाला ना, इतका खमंग त्या लसणाचा सुवास दरवळतोय. कांदा लवकर परतण्यासाठी आपण त्यात थोडंसं मीठ टाकणार आहे. मिठामुळं कांदा पटकन परतून होतो. आमच्याकडं लहानपणी हा झुणका इतका बनायचा ना, खूप मोठ्या प्रमाणात बनवायचा. आता हे करायला आम्हाला छोटं वाटतंय, आमच्याकडं खूप लोकं होते. पण असं काही भाजीपाला नसेल तर तोंडी लावायला आमच्याकडं रात्री जेवणाला झुणकाच बनवायचे. आणि आठवड्यातून दोनदा तीनदा तो बनला जायचा. तर आमच्याकडं मोठी कढई होती लोखंडाची, त्या लोखंडाच्या कढईत काय लागायचा तो झुणका. <laughs> मृण्मयी, तुला काय आवडतं खायला?
पिठलं.
अरे झुणका नाही आवडत? मग मी जास्त तिखट टाकते. आम्हाला जास्त तिखट लागतं बाबा, आमच्याकडं खूप तिखट. आणि आमच्याकडं लाल तिखट टाकून लाल मिरची वाटून टाकत होते अजून <laughs> तिखट होण्यासाठी. पाट्यावर छान लसूण आणि लाल मिरची वाटायची आमची आई, आणि तो झुणक्यात घालायची. त्याचं अजून लाल तिखट पण घालायची. आता इथं छान सोनेरी रंगावर आपण कांदा परतून घेतलेला आहे. तर आता ह्याच्यात आपण मसाला टाकणार आहे. मसाला ह्याच्यात काही नसतं, थोडी हळद बस, आणि आता लाल तिखट टाक, अजून टाक.
अय्ये एवढं तिखट टाकू का सगळंच?
हा मग अगं तो झुणका आहे, ते पण टाक दुसरं.
आयुष्य <coughs> कलर कलर
मग झुणका कशाला म्हणायचा ग? झुणका असतो तो. हां, तो कलरचा होता, टाक. हां बस बस बस.
घे, तुला तिखट पाहिजे
हो, तू खाणार नाही आहे तिखट केलं तरी.
मग तुम्हालाच देते अजून. घे.
बस बस.
आता हा छान परतून झालाय.
किती छान कलर आलाय.
झुणक्यासारखाच कलर आला ना. आता ह्याच्यात आपण खूप पाणी नाही टाकणार आहे, थोडंच टाकणार आहे. गॅस बारीक आहे ना, अजून थोडंसं टाक. बस. आता झुणका चांगला शिजला पाहिजे की नाही आपला.
हम्म.
आता आपलं अजून आधी थोडं मीठ टाकलं होतं, त्या प्रमाणात आता आपण ह्याच्यात मीठ टाक.
आजी किती छान दिसतंय.
दिसतंय भारी ना. अगं झाल्यावर तो खूप छान आणि खायला तर खूप छान लागतो हा झुणका. आता
मी तर नाही खाणार कारण हे खूप तिखट आहे.
आता इथं पाण्याला उकळी आली आहे, आपण ह्याच्यात बेसन टाकून घेऊ. टाक आता थोडं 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 बेसन टाकायचं. एक अर्धा कप पाणी टाकलं होतं, अर्धी वाटी टाकलं होतं, त्याला एक वाटी मी बेसन टाकलं आहे. म्हणजे हे झुणका छान होतं. प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे. अर्ध्या वाटीमध्ये हा झुणका छान होतो. एक वाटी बेसन घेतलं आणि अर्धी वाटी पाणी. तर हा झुणका छान परतून परतून घ्यायचा आहे.
तिखट आहे पण टेस्टी लागतं.
हो, तो अजून खाऊन नाही बघितला ग, खाऊन बघ, म्हणजे तो म्हणशील आजी खूप छान लागतं आहे.
मी नाही खाणार.
बघा आता हे किती छान सगळा मसाला परतून झालेला आहे पिठात. आता ह्याला आपण एक वाफ आणणार आहे. छान वाफ आणली की खूप छान होतं. बेसन पिठाची कच्ची चव चव जाण्यासाठी आपण त्याची छान एक वाफ काढून घेऊ. वाफ झाली की ते झुणका एकदम छान लागतो. चला आता आपण ह्याला पाच मिनटं वाफ दिली आहे. आता कसे शिजले ते पाहूया. बापरे, छान झाला आहे झुणका आपला. जरी हे तव्याला थोडी राहिली ना ही खरवड, तरी ती नुसती खायला खूप छान लागते. हो का दाखवते मी, एवढी नाही झाली माझी, पण ही खरवड पण खूप छान लागते खायला. आता हा झुणका छान वाफळून झालेला आहे. हा कशाबरोबर खायचा? हा भाकरीबरोबर तर खूप छान लागतो, भन्नाट एकदम.
आणि त्याच्यासोबत कांदा आणि कैरी.
तरी हां, आपण चिरून नाही घेतला, एक बुक्की मारली की तो कांदा फुटलाय. आता इथं दाखवला नाही आहे मी, पण हे भाकरी झुणका, त्याच्याबरोबर एक कैरीची फोड घेतली आहे आणि कांदा, का भन्नाट लागते हे खायला.
आजी झुणका काय भारी दिसतोय.
छान झालाय ना. चल आता तुला हां घेरलेलं पिठलं कसं बनवायचं ते दाखवते.
हो, चल आता पिठलं बनवूया.
जर तू इकडे आलं तर चालेल, म्हणजे मला पटापट पिठलं बनवता येईल.
चालेल. हम्म.
आता इथं आपण तेल घेतलंय, हे तेल तापत आलंय आपलं. आता ह्याच्यात टाकणार आहे आपण,
जिरं मोहरी.
मी मोहरी टाकते, तू जिरं टाक.
जिरं बस. आता ह्याच्यात टाकणार आहे आपण हिंग. हिंग झाल्यावर कढीपत्ता टाक, टाक थोडा.
टाक.
हां, आणि ह्याच्यात टाकणार आहे आपण कांदा.
<laughs>
आता हा छान परतून घेऊ आपण. थोडंसं मीठ घालूया. कांदा छान लवकर परततो. आता इथं मी काय केलेलं आहे, चार पाच हां ठेचा केलेला आहे.
ठेचा,
चार पाच हिरवी मिरच्या आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि जास्त बारीक नाही केला, असा मोठा जाडसर ठेवलेलं आहे.
लसूण.
ते आपला कांदा छान मऊ झालेला आहे.
एवढं नाही
आता ही ठेचा खाती आहे.
एवढंच एवढंच.
हां, तर ह्याच्यात आपण ते दोन चमचा लसूण आणि मिरचीची <laughs> ठेचा टाकणार आहे. अजून थोडं टाक. हा पण छान परतून घ्यायचा कांद्याबरोबर. बस बस बस.
तुला झणझणीत आवडतं ना सगळं?
हो, मग आता एवढं टाकला तो ठेचा. ते काय झुणका केला त्यात पण तिखट जास्त टाकला असतो.
कोण तिखट आवडतं मोठ्यांना?
बरं, हां, तर हे छान परतून घेणार आहे आपण. काय
वा, काय वास येतो याचा.
मग किती छान खमंग सुटला आहे ना.
हम्म.
मग फोडणी छान बसले की कोणताही पदार्थ छान होतो. आपण दोन चमचे ठेचा टाकलेला आहे तर तो छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे मिरची बाधत नाही ती. मी आधी टाकला असा तेलात तर मग ते करपला असता, म्हणून आधी कांदा टाकला आणि कांदा परतून आल्यावर तो ठेचा टाकला. हे दोन्ही आता छान परतून घ्यायचं आपल्याला,
कुठल्याही भाजीला जर कांदा वगैरे असेल तर पहिले परतायचंच का?
कारण कांद्याला असा तिखटपणा आणि एक उग्र वास असतो कांद्याचा, तो जाण्यासाठी आपण काय करतो, असं प्रत्येक भाजीचा मसाला छान, नाहीतर मग त्याचा ते कच्चापणा असा वास येतो त्या कांद्याचा.
परततो परततो.
लसूण झालं, कांदा झाला, काय एक वेळेला मिरची नाही परतली तरी चालते, पण कांदा आणि लसूण हा छान परतूनच घ्यायचा असतो, म्हणजे त्याचा ते खमंगपणा जास्त होतो त्याचा.
हम्म.
बघा हे छान एकसारखं परतून झालं आहे आपलं. आपण झुणक्याला जास्त तेल वापरलं होतं कारण तो झुणका होता, आता हे पिठलं आहे म्हणून कमी प्रमाणात.
कमी
आता ह्याच्यात थोडीशी हळद टाकणार आहे, थोडी, तो टाकत राहा, बस बस बस.
सगळी.
तर ही हळद पण छान परतून घ्यायची आपल्याला. आता ह्या आपली हळद पण छान परतून झालेली आहे. आता ह्याच्यात आपण टाकणार आहे पाणी, आपल्याला किती पिठलं करायचं त्या प्रमाणात.
आता मी हॅलो आता मीठ टाकू.
थांब थांब मग
आता याची आपण एक उकळी काढूया.
उकळी काढून. तुला कोणतं पिठलं खायचं आहे?
घेरलेलं.
<laughs> मग हे पिठलं खूप छान लागतं, कारण ह्याचं पण मग कोणी असं खलून पण टाकतं. काय आपण घेरलेलं घ्यायचं म्हणून आपण काय करणार आहे, ते पीठ घेरून घेणार आहे याच्यावर ना, मग त्याची अशी गोळी गोळी राहील की खूप छान लागते खायला ती.
हं. हं. वरतून हां. हं.
म्हणून याला काय म्हणतात, घेरलेलं पिठलं.
घेर.
कोण गुठळ्यांचं पण पिठलं म्हणतं, घेरलेलं पण पिठलं म्हणतात. तर इथं आपल्याला छान उकळी आली आहे पाण्याला. टाकत राहा, मी घेरते असं हलवून घेते पिठलं. मी बस म्हणलं की बस करायचं तो,
हं.
कारण हे याची जास्त प्रोसेस महत्त्वाची आहे.
हं.
कारण मग एकदम खूप गोळ्या झाल्या ना की मग मोडायला त्रास होतो. टाक. आता तुम्हाला कसं करायचं आहे, घट्ट करायचं आहे, पातळ करायचं आहे, त्यावर तुम्ही ते पीठ टाकू कर टाकू शकता. आता आम्हाला एवढं बास, तेवढंच टाकतो आहे तेवढंच टाक बा, एवढं नाही, कमी टाक, कमी टाक, कमी टाक.
हं.
एकसारखं आता हे हलवून घ्यायचं. ह्याला म्हणतात घेरलेलं पिठलं.
पिठलं.
हां, बघा किती खमंग असा सुवास दरवळतोय आणि एकही गुठळी झाली नाही बघा आपली. जरी एखादी राहिली तरी ती खूप छान लागते अशी खायला.
खरंच.
असं कडेला येऊ नको बाळा, तू कडेला येतेस. आता मी हलवते पटापट. हे कसं आहे, पीठ टाकलं ना की त्याला असं खूप हलवावं लागतं, म्हणजे जास्त गुठळ्या होत नाही. बघा आपली एक पण गाठ अशी गुठळी राहिलेली नाही आहे. छान झाले आपलं पिठलं. त्याला एक आपण छान वाफ आणू. आता पिठल्याला आपण छान वाफ आणली. आता बघूया पिठलं झालं की नाही. हे आपलं छान पिठलं तयार झालं आहे. तुम्ही हे कशाबरोबर पण खाऊ शकता. भाकरी. आता आपली राहिली आहे कोथिंबीर, ते कोथिंबीर टाकून झाली. ह्या पिठलं आपलं तयार झालं आहे.
तर आता आपण तेलाची धार टाकूया.
तर टाकू.
तुपासोबत पण छान लागतं.
तुम्हाला जर तूप आवडलं तर तूपसुद्धा छान लागतं या पिठल्यावर.
झुणका आणि पिठलं झालं आपलं.
हां, आणि आपण ते भाकरी, पोळी किंवा ह्याच्या भातावर तर खूप छान लागतं हे पिठलं.
कशासोबतही खाऊ शकतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.
पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन पदार्थाबरोबर. तोपर्यंत संत तुकाराम महाराज म्हणतात, मना करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
तोवर संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. बाय.
बाय.